आलो रे डबल. हा.
ए, ए, अरे कुठं बाबा?
अरे काय झालं?
अरे जेवायला नाही आज. बघ ऐक, भाकरी आहेत, उकड आहे, रस्सा नाही. तुला उकड द्यायला मला परवडत नाही. 4 तासांनी ये. उकडी सोबत भाकरी खाणार आहेस का तू?
ऐक, ऐक. मी 4 घंटे वाट बघतो, उकडी सोबत बी खायला रेडी आहे. तू बाकीचं बघू नको, 4 घंटे लागू दे शेरव्याला.
बरं, 4 तासांनी ये जा. 4 तासांनी ये बाबा, 4 तास.
मी बी बसतोच. 4 घंटे म्हणायलास का? 10 घंटे बसतो. काय बोलायलास तू? याच्या दरबारीचेच नखरे आहेत. शेरवा संपला, mutton हाय, बकर चराय गेलंय, कोंबडं बाळातीन झालंय, नाटक साले.
अरे bakasur, 4 तास बारीक टाइम नव, 4 तासांनी ये. तोवर बाजार फिजार करून ये की. उठ, इथं काय बसला माझ्या दारात?
अरे!
तुला बघितलं की गिराईक बी चळायले रे बाबा.
अरे गिरायकाचं सोड.
तिथं आड बाजूला बस पलीकडे.
ते बकरा शिजाव, मला काय माहित नाही.
इथं आड बाजूला बस. गिराईक बी आले की.
अरे भेलेत तर भेलेत.
बर बर.
मला काय करायचंय?
4 तास वेट करावं लागेल. बस.
5 घंटे बसतो. तू शेरवा कर फक्त.
बस, बस, बस.
हा, झाले 4 घंटे. त्याला आज बघतो.
ए, ए, अरे कुठं?
अरे काय कुठं? 4 घंटे झाले की.
ए, त्याला एक उकड आणि भाकरी द्या रे.
4 घंटे वाट बघायला लावली. ए, कोण आहे रे इथं? इकडे. अरे कोण आहे रे इकडं?
हा, काय हो?
ते मालकानं उकड आणि भाकरी सांगितलं, ताण लवकर तेवढं.
अण्णा, भाकरी नाहीत की.
भाकरी नाही तर हाय म्हणलं की ते.
नाहीत की, एकच भाकर आहे.
हा, एक भाकर आणि उकडा आण जा.
आणतो.
आयलय हॉटेलवाले मला येड्यात काढायले का म्हणाले दरबारीस.
हो अण्णा.
उकड.
आणायलोय.
ते धंदा बंद करावा लागतंय, जास्त खायचा मला दिसायला लवकरच. अहो, इळांशी भाकरी थापीत असतील ना, 35 भाकरी यांचा काय जीव जायलाय का?
काय राव, हे काय मला बरोबर वाटत हो. ए यार, काय झालं उकडचं?
हो का अण्णा?
अरे एवढीच का? अरे मालकानं सगळी आणायला लावली, जाण.
मग किती? सगळीच?
जा रान, डोकं खाऊ नोक. आईला, ही काय उकड हाय का का हाय? मला दात रांगवाय दिली का काय दिली?
आता कुठली उकड देऊ?
काय मला ह्यांचं हेच कळ नाही, सूत्रच जुळना त्यांच्या कोडूचे.
ह्या पाटीत टाका.
काय खावं ह्याच्यात?
म्हणू ताट ठेवून देतो.
ए यार, उकडचं काय झालं?
आणायलोय अण्णा, आणायलोय. मालकाने जेवढी सांगितलेली तेवढी उकड आणायलोय. हे घ्या अण्णा उकड. जेवढी मालकानं सांगितली होती तेवढी तुम्हाला आणून दिली.
हा हा, मायला उगच मी मालकाला नाव ठेवीत होतो. मायला हॉटेल आर्यनवाला चांगला आहे की. मित्रांनो, कशी आहे उकड? ओरिजिनल बकरा आहे. आणि ह्या गोष्टीवर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हो. फॉलोचं बटन खाली आहे, नुसतं दाबायचं तर काम आहे. बघा हिशोबानं बिग बॉस साठी का जरा अडचण निर्माण होईल. हा मिलियन जर झालं मायच्या ना बकऱ्याची बरसातच आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आधी ह्याचं बघतो काय आहे ते. ए पोरा,
अण्णा.
उकड आण.
आणि अण्णा, दिलेली संपवली काय सगळी?
तुझा मालक म्हणला होता जेवढी खायची तेवढी खा उकड.
ओ मालक, ह्यानं सगळी उक्कड संपवली हो.
ए यार, का गर्दा करायला जा नाही तो वाकट्या तोंडाच्या, जा तुझ्या त्या मालकाला बोलव.
सगळी उक्कड संपवली हो मालक ह्यानं. लवकर या मालक, लवकर या, लवकर या, लवकर या मालक,
अरे काय वरडायला सर मुंगसावनी तोंडाच्या.
लवकर या.
अरे काय, एक प्लेट उकड द्यायची सांगितली तर अख्खं पातीला त्याच्या बोकांडी ठेवलं. अरे संपलं कशाला?
तुम्ही सांगितलं म्हणले अण्णाने.
अशाने हॉटेल बंद पडन ना माझं ओट कसला उठन.
ए अरे स्वतःच म्हणलास ना वा उकड द्या म्हणून.
हे बघ काय केलंस. उकड दे म्हणलं म्हणजे का पातीला भर दे म्हणलं का? हो बाहेर. अरे बाबा जा. उगा वैताग आणून सोडलाय की प्रत्येक वेळेस येतोय नवाच कारनामा करून जातोय.
अरे
ह्याच्या आधी 4 बकेट शर्वा प्यालास, आज एक पातीला भर उकड खाल्ला. जगून द्यायलास का नाही आम्हाला हॉटेलवाल्याला?
कशाला हॉटेल टाकीतावर खाऊ घालणं होत नाही तर.
कशाला हॉटेल टाकीतात त्या प्रत्येक वेळेस नवीन नवीन कारनामे. ए, थांब थांब, हे काय आहे?
अरे बा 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 बा, तरी म्हणलं एवढी उकड कसा खायला, हे काय? सोड म्हणालो की.
अरे बुचकुरे कशाला घ्यायलाच, नाही तर तोंडावर ठेका घालीन.
अरे हो, पळ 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 घेऊन. ए! तू काय दाब देऊन खायलास का आमचं? हे बाहेर काढ बाहेर. पातीला बरोबर उकड गोड ह्याला. निघ बाहेर. खाल्लस ती खाल्लस आणि हे पिसं खात चाललास आणखीन.
अरे तेवढं तर दे.
पुन्हा येऊ नको, घे पण पुन्हा येऊ नको.
अरे तुला कधी जाया जाणार नाही. खिशातली उकड काढतोस का? अरे त्या बकऱ्याचं बलिदान तरी ध्यानात ठेवायचं होतं. स्वतःचा जीव दिलाय त्यानं माझ्यासाठी. लक्षात ठेव, तुझ्या बाजूलाच मटणाचं दुकान टाकतो. एखाद्याच्या लेकराला बगर जेवता हाकाल लाव, लक्षात ठेवा तुम्ही. एकाला एकाला नाही जर तानू तानू मारलं तर माझं नाव बदला. अरे घाला, जेवाय दिनात मला जेवायला. मालक, अंगावर गाडी घाला, घाला मला. बगर जेवता हाकललं या हॉटेलवाल्यानं. अहो अंगावर घाला आणि काय ओ ह्याच्या हॉटेल पुढे आज जिंदगीचा सत्यानाश करून टाकतो माझ्या. हातातल्या लेकरा बाळाच्या तोंडातला घासीस काटून घेतला. काय एवढूशा मटणापायी? अरे मालक आहेस का मांजर आहेस? निस्त्या मांजरावाने बुचकुरे वडलेस. संडासला येतोस ना रानात, तुझ्या बांधाला नाही जा आग्या बोंड लावलं तर माझं नाव बदलून ठेव. तुला बघतो, तुला नाही जा आग्या बोंड मध्ये घोळशील तर माझं नाव बदलून ठेव. इज्जत काढायलास का? अरे कुठं आलोय, कशात आलोय, एवढं तर लक्षात ठेव. अरे एक गाडीच्या टायर इकला तर 40 बकरे असे दारात कापीन कचकचा. काय वाटायले तुला? इज्जतच ठेवली नाही ह्या लोकांना. त्याला बघतो, इज्जत दिना एवढं करून बी. अरे टोपलं भर उकड पाय असतंय का? आज तर भाकरीला हात सुद्धा लावला नाही. दुसऱ्या हाटाला बघतो. अरे मच्छी खातो, अंडे खातो, पण तुला दाखवितोच. हा.